अहो उठाना राजूला शाळेत सोडायचं नाही का गोविंदरावांना पत्नीने झोपेतून उठवले तुम्ही तयार व्हा तोपर्यंत मी राजूला तयार करते घाईघाईने त्यांनी ब्रश केला चहा तयारच होता फ्रेश होऊन तेही तयार झाले ते तोपर्यंत शाळेचा गणवेश घालून मोजे बूट खाऊचा डब्बा सॅक घेऊन त्यांच्या पत्नीने राजूला गोविंदरावांच्या ताब्यात दिले राजूला बाईकवर पुढे टाकीवर बसून गोविंदरावांनी बाईकला किक मारली अन पंधरा मिनिटात ते राजूच्या शाळेत पोचले राजूच्या शाळेत वर्गात सोडून ते परत घरी आले जवळजवळ जाणता होईपर्यंत हा रुटीन होता पुन्हा संध्याकाळी राजूला शाळेतून पुन्हा घरी आणण्यासाठीही जावं लागायचं आपली नोकरी सांभाळून ही कामंही करावी लागायची राजू खूप हुशार व्हावा खूप शिकावा यासाठी त्यांनी राजूला सी बी एस सी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये भरगच्च फी असलेल्या श्रीमंती ठाट असलेल्या शाळेत टाकले होते तरी पण त्यांची आर्थिक हालत तेवढी खास नव्हती साधारण क्लर्कची नोकरी करणाऱ्या मध्यमवर्गीय माणसाकडे पैसा कुठून असणार राजूची शाळेची फी घर खर्च भागवता भागवता त्यांच्या नाकीनंव ना यायचे पत्नी सुनैना ही शिवणकाम करून चार पैसे गाठीला बांधत होती राजूवरच त्यांची आस होती राजू चांगला शिकला तर आपले जन्माचे पांग तो फेडील अशी आशा होती शेवटी आशेवरच मनुष्य जगतो ना एवढंही करून भागायचं नाही के जी लेवलपर्यंत घरी त्याचा होमवर्क घ्यायला शक्य होतं पण पुढे वरच्या वर्गात त्याला शिकवणी लावण्याशिवाय पर्याय नव्हता अन राजूच्या वर्गातले सारे जात होते गोविंदराव अभिमानाने आम्ही शाळेत असताना कधी ट्यूशन लावली नाही असे सांगायचे पण काळ बदलला होता जुन्या काळाचे गणित चालू काळात जमत नव्हते बरं ट्युशनच्या क्लासची फीही खूप होती कसेतरी काटकसर करीत त्यांनी ते सहन केले पण राजूला कमी पडू दिलं नाही पुढं जसजसा मोठ्या वर्गात गेल्यानंतर राजूला आपले वडील व आपल्या मित्रांचे आईवडील यांच्या परिस्थितीतला फरक जाणवायला लागला दरवर्षी शाळेची ट्रीप ही जायची तिथंही राजूला पाठवावं लागायचं घर नातेवाईक रोजचा खर्च करमणूक आठ पंधरा दिवसांनी बाहेर जेवायला जाणे प्रवास खर्च पुन्हा दिवसे दिवस वाढत्या खर्चांनी महागाईने त्यांचे कंबर डेच मोडायचे तरी पण दिवस जात होते राजूही मोठा होत होता बघता बघता तो दहावीला गेला अत्यंत महत्त्वाचे वर्ष असते या वर्षावरच पुढची घडण घडत असते आयुष्याचे राजूच्या सर्व मित्रांकडे बाईक होत्या त्यावेळेस राजूने घरात बाईकचा धोशा लावला शेवटी कंटाळून आई सुनैना तयार झाली पण गोविंदरावांनी अजून होकार भरला नव्हता रात्री गोविंदराव घरी येताच जेवण पार पडल्यानंतर सुनैनाने हळूच विषय शेडला अहो काय म्हणते मी अगं तू अजून बोलली देखील नाही ते मी कसं ऐकायचं तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीत चेष्टाच सुचते अहो आपला राजू म्हणतो त्याला ॲक्टिवा हवी आहे कशाला पाहिजे ॲक्टिवा हे काय गाडी चालवायचं वय आहे का अन पडला झडला तर काय करायचं अहो त्याच्या साऱ्याच मित्रांकडे गाड्या आहेत आता असल्या म्हणून काय झालं त्यांच्या पालका एवढी आपली परिस्थिती आहे का जरा विचार करावा माणसाने तुम्हाला नसल घेऊन द्यायची तर राहू द्या मी घेऊन देईन माझ्या बांगड्या विकून सुनैना जरासा फनकार्यातच बोलली पुन्हा हळूवार समजूत घालत म्हणाली अहो राजू आपला एकुलता एक मुलगा आहे त्याने जीवाचं बरे वाईट केले तर सगळं राहील जागच्या जागी आजकाल बँका कर्जानेही देतात गाड्या भरू आपण हप्त्या हप्त्याने सुनैनाचे ते निर्वाणीचे बोल ऐकून गोविंदरावांनी सपेशल क्षरणागती पत्कारली शेवटी एकदाची ॲक्टिवा एक घरात आली राजू एटीत घेऊन क्लासला गेला तसा तो अभ्यासात हुशार होता बघता बघता बारावीत गेला अभ्यासही केला त्याने पण थोडे मार्क कमीच पडले त्याला मेरिटवर ॲडमिशन मिळणे अशक्य होते त्याने मला मेडिकलला जायचे आहे मला ॲडमिशन घेऊन द्या असा दोषा लावला त्यासाठी पेमेंट सीटवर डोनेशन मोजून ॲडमिशन घेऊन दिली नाही तर नदीत जाऊन जीव दे अशी धमकी दिली शेवटी नाईलाजाने दोघांनी वडिलोपार्जित घर तारण ठेवून त्याला डोनेशनवर ॲडमिशन घेऊन दिली नुसत्या ॲडमिशनवर होत नाही तर मेडिकलच्या विद्यार्थ्याचा दरवर्षीचा खर्च हा सामान्याच्या आवाक्या बाहेरचा होता मग एका मित्राने शैक्षणिक एक कर्जाबद्दल माहिती दिली व त्याचे हप्ते तो डॉक्टर झाल्यानंतर फेटता येते तेव्हा दरवर्षी त्या कर्जावर शिक्षण पार पडू लागले राजू डॉक्टर झाल्यानंतर त्या दोघांना कोण आनंद झाला होता अभिमानाने छाती फुलून आली होती त्यांच्या कष्टाचे चीज झाले होते आयुष्यातला क्षण अन क्षण राजूच्या करता खर्च झाला होता पोस्ट ग्रॅज्युएट होता होता राजूला स्थळे येऊ लागले मोठमोठ्या घरातील माणसे येऊ लागली डॉक्टर राजू आता इंटर्नशिप करीत असतानाच त्याचे लग्न ठरले मुलगीही डॉक्टर होती एका सुमूर्तावर दोनाचे चार हात झाले सुनैनाला वाटले चला आपल्याला आराम मिळेल पण कसलंच काय अजून पूर्वीपेक्षाही दुप्पट काम पाठी पडले मुलगा बसून दोन्ही सासरच्या गावी राहण्यास गेले सुनेच्या वडिलांच्या मदतीने त्यांनी हॉस्पिटलही टाकले आता त्या दोघांच्या आयुष्याची संध्याकाळ झाली होती गोविंदराव सुद्धा रिटायर्ड झाले होते थोडीफार पेन्शनीवर घर चालणे अशक्य प्रायच होते त्यात भर म्हणून एके दिवशी सुनैना बाथरूममध्ये पडण्याचं निमित्त झालं दोन दिवस अल्प आजार काय झाला अन देवा घरी गेली वर्षानुवर्षाची साथ तुटली गोविंदराव तर मोडून पडले जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात त्यांच्या पाठीशी उभी राहून धीर देणारी दी त्यांना सोडून गेली होती मुलगा वसून आले राहत्या घरावर राजूला डॉक्टर बनवण्यातच कर्ज झालं होतं ते घर विकून कर्जाची रक्कम फेडून उरलेले पैसे स्वतःच्या ताब्यात घेऊन गोविंदरावांना घेऊन ते शहरात आले काही दिवस सुखांत गेले नंतर सुनबाई व गोविंदरावात कुरबुरी होऊ लागल्या सुनबाई तिचे आई वडील मिळून राजूचे कान भरू लागली राजू बायकोचा गुलाम झाला होता डोळ्यावर धुंदीची पट्टी चढली होती गोविंदरावांना तिथे राहणे असह्य झाले होते पण इलाज नव्हता म्हातारपण लाचारच असत एके दिवशी कहर झाला सुनीने राजूला निक्षून सांगितले एकतर हे राहतील नाहीतर मी भूतकाळाला कोण उराशी बाळगतो बायको ही राजूचं वर्तमान होतं शेवटी जन्मदात्या बापाला गोविंदरावांना वृद्धाश्रमाच्या दारात हात धरून स्वतः नेऊन सोडले गोविंदराव राजूला विनवत होते हातापाया पडत राजूला डोळ्यात पाणी आणून आरजवे करून पकडत होते मला काही देऊ नको राहण्यास पथारी व एक वेळेचं दोन भाकरी खायला घाल पण कठोर पाषाण हृदय राजूला पाझर फुटला नाही चलचित्राप्रमाणे त्यांच्या डोळ्यासमोर राजूचे बालपण होते डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या होत्या आपण जगात एकटे आहोत अन फक्त मरणाची वाट पाहत ईश्वर ठेवील तोपर्यंत जगायचे या जाणिवेने ते मटकन वृद्धाश्रमाच्या अंगणातच बसले तेव्हा कसले हे घोर कलयुग त्र्यायुगात तूच श्रावण बाळाचे उदाहरण आम्हाला दावले ना मग देवाला आळवीत होते विठ्ठला अशी कृतज्ञ संतान मिळणार असेल तर कुणालाही मनुष्य जन्म देऊ नको ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद